तर बघा, 14 जानेवारी 2025 म्हणजे आज आलेले शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. याच्यात काय म्हटलेलं आहे? पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरतीसाठीच्या ऑनलाईन कामाकरता प्रशासकीय मान्यता देण्याबाबत. संदर्भ क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक पदभरतीच्या ऑनलाईन कामासाठी किमान एक वर्ष कालावधीसाठी निविदा मागून संस्थे निवड करण्यास मान्यता देण्यात आली होती. त्यानुसार आयुक्त शिक्षण यांच्या कार्यालयाने संदर्भ क्रमांक 3 अन्वये सदर कामासाठी या सर्वाधिक गुण प्राप्त करण्यास संस्थेची निवड करण्यात आली असून या संस्थेशी करार करत असल्याचे मान्यता देण्याबाबत तसेच संस्थेने नोंदवलेला दर क्रमांक 4.34 लक्ष इतक्या खर्चास मान्यता देण्याबाबतचा प्रस्ताव शासनास सादर केला होता. पदभरतीची तातडी असल्याने आयुक्त शिक्षण कार्यालयाने हे अँटोलॉजी इंटरनॅशनल प्रायव्हेट लिमिटेड या संस्थाची एक वर्ष कालावधीचा करार केला व कामकाजास सुरुवात केली. या रकमेत पोर्टलचे विकसन, निर्मिती, बदल, कार्यान्वयन, देखभाल, मदत कक्ष, परवाना शुल्क इत्यादी बाबीचा समावेश होता. दरम्यानच्या कालावधीत अँटोलॉजी इंटरनॅशनल प्रायव्हेट लिमिटेड व तैलिस्मा कॉर्पोरेशन प्रायव्हेट लिमिटेड या दोन संस्थांमध्ये असाइनमेंट आणि एम्प्लॉई ट्रान्सफर ॲग्रीमेंट हा करार करण्यात आला असून व जून 2024पासून पवित्र पोर्टलचे सर्व ऑनलाईन कामकाज मनुष्यबळासह तेलिस्मा कॉर्पोरेशन प्रायव्हेट लिमिटेड या संस्थेला हस्तांतरित करण्यात आले आहे. पदभरतीचे एकूण कामकाजाचे 20% कामकाज अँटोलॉजी इंटरनॅशनल प्रायव्हेट लिमिटेड या संस्थेने तर उर्वरित 80% कामकाज तलिस्मा कॉर्पोरेशन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीने पूर्ण केले आहे. अँटोलॉजी इंटरनॅशनल प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीने त्यांनी केलेल्या कामापोटी रुपये 58,58,500 इतक्या रकमेचे देयक आयुक्त शिक्षण कार्यालयात सादर केले. उर्वरित रुपये 55,75,000 इतक्या रकमेचे देयके तलिस्मा कॉर्पोरेशन प्रायव्हेट लिमिटेड यांच्याकडून सादर होणे अपेक्षित आहे. कंपनीच्या पहिल्या टप्प्यातील भरतीचे काम अचूकपणे वेळेवर कोणत्याही तांत्रिक अडचणीशिवाय पूर्ण केल्यामुळे पहिल्या टप्प्यात 19,986 इतक्या उमेदवारांच्या नियुक्तीसाठी शिफारस करता आली. पहिल्या टप्प्यातील कामाच्या अनुषंगाने कंपनी केलेले काम, कंपनीशी झालेला करारनामा, यासाठी झालेला खर्च यास कार्यातर प्रशासकीय मान्यता देणे आवश्यक असल्याचे शासनाच्या निदर्शनास आले आहे. पहिल्या टप्प्यातील पदभरतीनंतर शिक्षक संवर्गातील मोठ्या प्रमाणात रिक्त असलेल्या जागा विचारात घेऊन संदर्भ क्रमांक 4 अन्वये शिक्षक पदभरतीचा दुसरा टप्पा राबवण्यास शासनाची मान्यता प्रदान करण्यात आली आहे. त्यासाठी विविध शिक्षक संघटना व लोकप्रतिनिधी यांच्यामार्फत सातत्याने विचारणा होत आहे. त्यामुळे पदभरतीची तातडी असल्याने पहिल्या टप्प्यात तलिस्मा कॉर्पोरेशन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीने उत्कृष्टरित्या पार पाडलेली कामकाज विचारात घेऊन याच कंपनीची एक वर्ष अथवा मुलाखतीशिवाय मुलाखतीसह या दोन प्रकारातील किमान एक जाहिरात यापैकी जे नंतर घडेल त्या कालावधीसाठी मुदतवाढ देण्याबाबतचा प्रस्ताव संदर्भ क्रमांक 5 अन्वये शासनास सादर केला आहे. तसेच या कंपनीने वाटाघाटी अंती पहिल्या टप्प्यातील कमी खर्चात म्हणजे 68,84,120 18% GSTसह इतक्या रकमेत काम करण्यास सहमती दर्शवली असल्याचं देखील सदर पत्रान्वये स्पष्ट करण्यात आलं आहे. उपरोक्त दोन प्रस्तावावर चर्चा करून निर्णय घेण्याकरता ई गव्हर्नन्स धोरणांतर्गत शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने गठीत केलेल्या प्रकल्प अंमलबजावणी समितीची बैठक 26 डिसेंबर 2024 रोजी संपन्न झाली. सदर बैठकीत या दोन्ही प्रस्तावावर सविस्तर चर्चा करण्यात येऊन त्यास मान्यता देण्याबाबतचा निर्णय एकमताने घेण्यात आला. प्रकल्प अंमलबजावणी समितीच्या निर्णयाच्या अनुषंगाने प्रस्तावांतर्गत कामासाठी प्रशासकीय मान्यतेचे आदेश निर्गमित करण्याबाबतचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता. तर शासन निर्णय काय झाला बघा. पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक पदभरतीच्या पहिल्या टप्प्याच्या अनुषंगाने करण्यात आलेल्या ऑनलाईन कामकाजाच्या अनुषंगाने खालील बाबींना कार्यात्तर प्रशासकीय मान्यता प्रदान करण्यात येत आहे. अँटॉलॉजी इंटरनॅशनल प्रायव्हेट लिमिटेड या संस्थेशी आयुक्त शिक्षण कार्यालय एक वर्ष कालावधी केलेला करार. अँथॉलॉजी इंटरनॅशनल प्रायव्हेट लिमिटेड संस्थेने पूर्ण केलेल्या 20% कामकाजाच्या अनुषंगाने 18,58,500 इतका खर्च. तलिस्मा कॉर्पोरेशन प्रायव्हेट लिमिटेड संस्थेने पूर्ण केलेल्या 80% कामकाजाच्या अनुषंगाने 55,75,500 इतका खर्च. पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक पदभरतीच्या दुसऱ्या टप्प्याच्या ऑनलाईन कामकाजासाठी तलिस्मा कॉर्पोरेशन प्रायव्हेट लिमिटेड या संस्थेस एक वर्ष अथवा मुलाखतीशिवाय व मुलाखतीसह या दोन प्रकारातील किमान एक जाहिरात यापैकी जे नंतर घडेल त्या कालावधीसाठी मुदतवाढ देण्यास मान्यता प्रदान करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे यासाठीचा खर्च आहे तो आहे 68,84,120 यास देखील मान्यता प्रदान करण्यात येत आहे. मान्यतेच्या अनुषंगाने आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांनी सदर संस्थेचे उपरोक्त कालावधीसाठीचा करारनामा करावा. यात देखभाल परवाना शुल्क, मदत कक्ष आवश्यकतेनुसार करायचे बदल या बाबीचा इतर खर्च अनुषंगिक बाबीचा समावेश असेल याची दक्षता घ्यावी. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचे परिपत्रक आहे. आपल्याला समजलं असेल की आता दुसऱ्या टप्प्याच्या पदभरतीसाठीची मान्यतासुद्धा मिळालेली आहे. दुसरा टप्पा लवकर सुरू होणार आहे. बघा, तुम्हाला व्हिडिओ समजला असेल, आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.